कोरेगाव खटाव सातारा विधानसभा मतदारसंघातील mauje khed nandgiri येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने मिळालेल्या निधीत साकव पूल व पेयजल योजनेच्या bhumipujan समारंभ संपन्न झाला. पाहुयात ही बातमी. कोरेगाव खटाव सातारा विधानसभा मतदारसंघामधील mauje khed nandgiri येथे भारतीय जनता पार्टीने गावच्या पेयजल योजना व साकव पुलासह दोन कोटीचा निधीसह विविध विकास कामांचे bhumipujan सोहळा संपन्न झाला. यावेळी नामदार सदाभाऊ खोत, महाराष्ट्र राज्य कृषी व फलोत्पादन मंत्री सह पालकमंत्री सातारा, नामदार शेखर चरेगावकर, महाराष्ट्र राज्य सहकार परिषद अध्यक्ष माननीय महेशजी शिंदे, नेते भाजप कोरेगाव खटाव विधानसभा मतदारसंघ यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी खेडगावच्या शेतकऱ्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य व भाजप पदाधिकारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महिन्याला दिली जाणार शेतमजुराला. आता शेतकरी म्हणतील आमचं काय करायचं, आम्ही त्याच्यावरही विचार करत आहे की किमान अल्पभूधारक शेतकरी असेल त्याला सुद्धा साठ वर्षानंतर काय योजना लागू करता येते का याच्यावर सुद्धा सरकार आता विचार या ठिकाणी करत आहे. शेवटी आपल्याला राजकारण करायचं आहे ते तळागाळातल्या माणसासाठी करायचं आहे.
एक्केचाळीस ग्रामपंचायतीवरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा लावला गेला. प्रत्येक गावामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आम्ही निधी दिला. कोरेगाव मतदारसंघामध्ये मान्य नामदार चंद्रकांत दादा पाटील असतील, बबनरावजी लोणीकर असतील किंवा आमचे नेते सदाभाऊ खोत असतील, यांच्या माध्यमातून एकोणपन्नास कोटी रुपयाचा निधी राष्ट्रीय पेयजल योजनेला आणला. कोरेगाव तालुका या कोरेगाव मतदारसंघामध्ये अत्यंत दुष्काळांना वंचित असलेला भाग आहे. कोरेगावचा पूर्व भाग असेल, उत्तर भाग असेल, प्यायला पाणी नाही अशी दयनीय अवस्था आहे. सगळा भाग दुष्काळानं होरपळतोय. पुढच्या दोन महिन्यामध्ये तर जनावरं सुद्धा घेऊन बाहेर जायची परिस्थिती आज आमच्यावरती येणार आहे. ही परिस्थिती आमच्या कुणी आणली? गेल्या पासष्ट वर्षामध्ये फक्त खोटारडं राजकारण करणाऱ्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं आमच्या उरावरती ही दुष्काळाची परिस्थिती या ठिकाणी आणलेली आहे. हा आमदार जलसंपदा मंत्री होता. जलसंपदा मंत्री होताना त्याला कधी तालुक्याचं हित बघितलं नाही, मतदारसंघात फिरलाच नाही. मुंबईत राहिला, मुंबईत राहून फक्त कामगारांचं हित बघितलं, स्वतःच्या कुटुंबाचं हित बघितलं. या मतदारसंघामध्ये एका गुंठा जमिनीचं सिंचन न करणारा हा आमचा माजी जलसंपदा मंत्री आज दुष्काळाबद्दल टाहो फोडत सगळ्या गावात फिरतोय. शोकांतिका आहे.
चार वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीचं देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार या महाराष्ट्र राज्यावरती आल्यानंतर जाखणगावला कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमामध्ये माननीय नामदार देवेंद्र फडणवीसांनी आम्हाला शब्द दिला. त्यांनी सांगितलं, शेतकऱ्यांना उपयुक्त असणारी झे कडापूर योजना आम्ही पूर्ण करणार. आठशे सत्तर कोटीचा निधी झे कडापूरला मंजूर करून आणला, त्यातला साडेपाचशे कोटी रुपये निधी आतापर्यंत आम्ही वापरलाय. आमदार म्हणतो होणार नाही, शेजारचा पण आमदार म्हणतोय होणार नाही, पण मी ठासून सांगतो, येत्या मे आणि जून मध्ये नेर तलावामध्ये पाणी पाडल्याशिवाय महेश शिंदे थांबणार नाही. फक्त दोन किलोमीटर पाईपलाईनचं काम राहिलंय, पूर्ण बंधारा बांधून पूर्ण झालाय. जे कडापूर योजनेला आम्ही स्वर्गीय लक्ष्मणराव इनामदारांचं नाव दिलं. स्वर्गीय लक्ष्मणराव इनामदारांचं गाव माझं गाव खटाव, त्या खटाव गावचे ते रहिवासी. ज्यावेळेला मी स्वतः मोदी साहेबांना ट्रस्ट मार्फत भेटायला गेलो होतो, त्यावेळेला मोदी साहेबांना मी समजावून सांगितलं, आज तुमचे गुरु ज्या गावचे आहेत त्या गावाची परिस्थिती खटावमानची भयावह दुष्काळाची आहे. काँग्रेसनं फक्त राजकारण केलंय, राष्ट्रवादीनं राजकारण केलं, पण आम्हाला पाणी दिलं नाही. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी बळीराजा योजनेमध्ये याचा समावेश केला आणि त्याच्या पुढचं सुधारित प्रशासकीय मान्यता दिली, एबीपीची मान्यता दिली आणि आज ही योजना पूर्णत्वास जाते आहे. या योजनेचा फायदा काय होणार आहे? रामोसवाडीमध्ये एक ती काढणार आहे आम्ही आणि रामोसवाडीपासून भाड्यापर्यंत कोरेगावच्या हक्काचं जे उरमोडीचं पाणी आमच्या बबनरावांनी सांगितलं, जे पाणी पतंगराव कदमांनी इथून नेलंय ते पाणी पुन्हा या कोरेगावच्या शिवारात फिरवणार आहे.